हॅलो फ्रेंड्स, मी रेणुका, मी आपलं मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे तांदूळाची खीर. सणासाठी वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने ती बनवली जाते. मी आज वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. चला तर आपण साहित्य बघूया. मी इथे घेतले आहे अर्धा लिटर दूध, तूप, मनुके, बदाम, विलायची पावडर, साखर आणि अर्धा तास भिजत ठेवलेले तांदूळ. चला तर मग आपण सुरुवात करूया बनवायला. चला तर मग आता आपण खीर बनवूया. गॅसवर दूध तापत ठेवूया आणि दहा मिनिटे त्याला आटून घेऊ. दूध हे व्यवस्थित आटवल्यानंतर आपण त्यात तांदूळ टाकणार आहोत. व्यवस्थित हलवत राहायचं. दूध आटतंय ते तोपर्यंत आपण भिजवलेले तांदूळ मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर हे वाटण झालेलं आहे आणि ते जास्त जाडही नाही पाहिजे आणि बारीकही नाही पाहिजे. ते नंतर दूध आटल्यानंतर त्यात टाकून घ्यायचं. बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे. आता आपण हे दुधामध्ये ॲड करूयात. ॲड केल्यानंतर हे दूध सारखंच हलवावं लागतं, कारण ते पातेल्याला चिटकतं खाली. सारखं ढवळत राहायचं. खीर ही खीर ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. कोणी तांदूळ भाजून बनवतं, कोणी भिजवून बनवतं. रव्याची खूप प्रकार आहेत खिरीचे. आम्हाला ह्या पद्धतीने जास्त आवडते खीर. पाच मिनटं तांदूळ शिजू द्यायचे त्यात आणि नंतर मग बाकीचे साहित्य त्यात ॲड करून घ्यायचे. सारखंच ढवळत राहायचं, नाहीतर ती खाली चिटकते आणि वास येईल मग नंतर.
ही बऱ्यापैकी शिजले. आता आपण त्यात साखर ॲड करूया. मी अर्धा वाटी साखर घेतली आहे, तेवढी पुरेशी आहे, पण कोणाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अजूनसुद्धा घेऊ शकता. जसं ज्याला गोड हवं तसं त्याने ॲडजस्ट करावं. व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर मनुके आणि बदाम टाकूयात. कोणी कोणी आधी पण टाकू शकतो, कोणी सुरुवातीलाच तुपात फ्राय करून टाकतात, पण मी नंतर टाकले. अशी पण टेस्ट छान येते. हे बघा, आपली अशी दाटसर खीर अशी तयार झालेली आहे. त्यात आपण वरतून थोडंसं तूप घालूया आणि छान अशी क्रीमी तांदळाची खीर तयार आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने, आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता तेही सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.